मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 16 जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज राज्यात जोरदार वारे वाहतील. आज एक कमी दाबाचे क्षेत्र पूर्व गुजरातच्या दक्षिण भागात असून तसेच एक कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगालमध्ये आहे. आज कोकणात सर्वत्र, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी विदर्भातील जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. वरील जिल्ह्यापैकी नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भागात तसेच पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात, कोकणात सर्वत्र, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून वरीलपैकी काही जिल्ह्यात एखादे दुसरे ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. तसेच जळगाव, नाशिकमधील मालेगाव, धुळे, जळगाव या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल. नंदुरबार जिल्ह्यात एखादे दुसरे ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. वरील जिल्हे सोडून राज्यातील इतर जिल्ह्यात पाऊसमान कमी झाले असून जर या भागातील काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर हलका ते मध्यम पाऊस पडेल. पेरणी संदर्भात राज्यातील कोकण, मुंबई विभाग व पूर्व विदर्भ हे विभाग सोडून राज्यातील इतर भागात पाऊसमान पुढील 3-4 दिवस कमी राहण्याची शक्यता आहे. सदर काळात सूर्यप्रकाश व ढगाळ असे हवामान राहण्याची शक्यता आहे. उन्हाची तीव्रता जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या भागात जास्त पाऊस झाला आहे तेथील जमिनीमध्ये वापसा लवकर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथील शेतकरी बंधूंनी लवकर पेरणी करून घ्यावी. राज्यात इतर ठिकाणी चांगला पाऊस पडला असेल अशा ठिकाणी जमिनीमध्ये 7 ते 8 इंच ओल असेल तरच पेरणी करावी. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस कोकण, मुंबई उपनगरात तसेच पूर्व विदर्भ हे विभाग सोडून इतर जिल्ह्यात स्थानिक वातावरण झाले तर थोडा वेळ त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्यातील हवामान सतत बदलत असल्यामुळे त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्या लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.